हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathiमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपले मराठी कलाकार जेव्हा इथे मराठी सिनेमांसाठी गप्पा मारायला येतात तेव्हा खरंच म्हणजे खूप मस्त वाटतं. पण जेव्हा हेच कलाकार त्यांच्या हिंदी प्रोजेक्टसाठी इथे गप्पा मारायला येतात, याच्यापेक्षा भारी गोष्ट माझ्यासाठी कोणतीच नसते. आणि अशीच आज एक माझी अत्यंत आवडती अभिनेत्री इकडे आली आहे, hruta, म्हणजेच आपल्या सगळ्यांची महाराष्ट्राची क्रश. आणि निमित्त खास आहे बॉस, हिंदी डेब्यू वेबसिरीजमध्ये commander karan saxena ही तिची वेबसिरीज येते 8 जुलैपासून. खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये.
Thank you so much.
तर एकतर माझ्या एक्साइटमेंटवरनं तुला कळत असेल की मला फार भारी वाटलंय की तुझा हिंदी प्रोजेक्ट घेऊन इथे आली आहेस गप्पा मारायला. hruta, सगळ्यात आधी कशी आहेस?
खूप भारी वाटतंय मला. <laughs> आणि एकतर असं झालंय मला म्हणजे मला राजश्रीमध्ये आल्यावर साधारण असं वाटतं की आपल्या घरीच आलो आहे आपण परत.
Thank you.
त्यामुळे thanks to you guys, even Ashish, तुला सगळ्यांना thank you, कारण you guys make us feel home आणि प्रत्येक वेळी तुम्ही प्लॅटफॉर्म दिला आहे आम्हाला आमच्या कामाबद्दल बोलायला. त्यामुळे आत्तापर्यंत आता लास्ट 2 मंथ्स बॅक मी कन्नीसाठी आले होते आणि आत्ता commander karan saxena नावाचा शो येतो आहे डिझनी प्लस हॉटस्टारवर.
हो हो हो
ट्रेलर आत्ता लॉन्च होईल, टीजर आउट झालेला आहे आणि टचवूड ऑर्गॅनिक आम्हाला बऱ्यापैकी रिस्पॉन्स आलेला आहे and I am very sure की जसे तुम्ही एपिसोड्स बघाल तुम्हाला डेफिनेटली आवडेल.
हो हो. hruta, पण ना एक पर्सनल कॉम्प्लिमेंट, तू खूप सुंदर दिसतेस, तू खूप सुंदर कॅरी करतेस स्वतःला आणि ना तो बदल जाणवतोय. म्हणजे याच वेबसिरीजच्या सेटवरचा तुझा व्हॅनिटीमधला एक फोटो मी पाहिला जो तू शेअर केलायस इंस्टाग्रामवर, तर मी म्हटलं यार ही वेगळी दिसतेय किंवा हिने मस्त कॅरी केलंय स्वतःला. काय एक्झॅक्टली काय राज आहे पडद्यामागे, काय मेहनत चालू आहे hruta?
पडद्यामागे लाईक आपण इनफॅक्ट हे बऱ्याच वेळा ॲड्रेस केलं आहे की वेट गेन, त्याच्यानंतर PCOD, त्याच्यानंतर थायरॉईड असं.
हो. या. हो.
आणि I think once it becomes your lifestyle ते खूप सोपं होऊन जातं. त्यामुळे मेहनत, I would just say actually ती मेहनत मेहनत वाटत नाही जेव्हा when you make it a part of your life.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे आता रुटीन म्हणायला हरकत नाही आहे की व्यायाम करणं हे आता आवडायला लागलं आहे. I would say from Ananya, जिथे मी प्रॉपर रडतीये व्हिडिओजमध्ये, टू आत्ता I am enjoying my workouts.
हो. <laughs>
आणि I think when you happy, तुम्ही आतून खूप खुश असाल तर ते तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. त्यामुळे आत्ता I think मी खूप खुश आहे.
पहिल्या चित्रपटासाठी आपण तुझ्या बोललो अनन्या, तुझा डेब्यू सिनेसृष्टीतला, त्याच्यानंतर तुझं नाटक पहिलं दादा एक गुड न्यूज आहे, आणि त्याच्यानंतर आता पहिली वेबसिरीज, हिंदीतलं पहिली वेबसिरीजमधलं काम असं म्हणूया. hruta, मला सांग काय वाटतंय तुला आज नेमकं आणि सुरुवात कशी झाली नेमकी commander karan saxenaची तुझ्यासाठी?
सो ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, मी म्हणजे बिईंग अन आर्टिस्ट मला असं वाटतं ना, मला कुठलाही पहिला प्रोमो येताना जे दुर्वाला मी पहिल्यांदा स्वतःला बघितलं होतं, जे वाटलं होतं ना किंवा जी धाकधूक होते ना, ते सेम वाटतं मला समहाव, because I believe की मी क्लीन स्लेटनेच कुठलंही प्रोजेक्ट कामाची सुरुवात करायचा प्रयत्न तरी करते, because after some point दुर्वाला मी खरंच काहीच बॅगेज नव्हतं मला.
हं, हं, हं. हो.
तर मला असं वाटतं ना, ते त्या अप्रोचने गेलं ना तर खूप सोपं जातं काम करायला.
हं, हं, हं.
तर तसंच ह्या शोचं सुद्धा आहे. It is my first Hindi debut. Ajay, मला एकदम असं, मी तुला असं एक सांगू का, मी हॉटस्टारवर यार शोज असे I have trip on shows. I मी असं मी खूप कॉन्टेंट कन्झ्युमर आहे, कारण because आता टेलिव्हिजन करत नसल्यामुळे किंवा डेली रोज शूट करत नसल्यामुळे मला खूप कामं वेगवेगळ्या लोकांची बघायला आवडतात, फिल्म्स बघायला आवडतात, सिरीज बघायला.
हो. हो.
आणि असं डिझनी हॉटस्टारवर मी खूप कॉन्टेंट म्हणजे कन्झ्युम केलं आणि त्या दिवशी मी अशी जस्ट बघत होते आणि कमिंग सूनमध्ये कमांडर करण सक्सेना कमिंग सून, तर मला असं खूप छान वाटलं की यार एक आपण स्वतःसाठी what you से, असं नाही आहे की डेफिनेटली मराठीमुळेच सगळी सुरुवात झालेली आहे आणि मराठीत तर काम करतेच आहे मी, पण ॲट the same time मी कुठेतरी असं वाटतं ना की आपलं कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन आता कुठेतरी काम केलं पाहिजे, जिथे फिजिकली ऑल्सो तुम्हाला चॅलेंजेस असतील, जिथे तुम्हाला तुमच्या वेगळ्या भाषेवर काम करावं लागेल.
दिसलं. हां. हं.
सो मला असं वाटतं की कमांडर करण सक्सेनाने मला तो अप्रोच, म्हणजे मला तसं काम करायला मिळालं आहे. आणि also I was very clear की मला असं सतत खूप असं आतून, हे जे मी अनन्याच्या वेळेस पण म्हटलं होतं की मला फिमेल ओरिएंटेड फिल्म करायची होती आणि मला डेब्यूच तसा मिळाला, तसं मला असं सतत वाटत होतं की अरे हिंदीतलं काम करायचं असेल ना तर ते जस्ट because हिरोच्या अपोजिट किंवा लव्ह इंटरेस्ट किंवा गर्लफ्रेंड असं नसता काहीतरी थोडं मिटी, काहीतरी छान, जिथे स्वतःचं एक ऑथर बॅक कॅरेक्टर आहे किंवा तिला करायला, परफॉर्म करायला खूप आहे, जे ॲक्च्युली मला फार काहीच रिव्हील करता येणार नाही आता, कारण ते एपिसोड जसे जसे समोर येतील तसं तसं ते उलगडत जातं की रचना म्हात्रेचं मी हे कॅरेक्टर करते की तिचं एक्झॅक्टली हेतू काय आहे, ती कोणाच्या बाजूने आहे किंवा तिचं कसं काय आहे.
हां. काय आहे? हं, हं.
सो मला असं वाटतं की पहिल्या प्रोजेक्टमध्ये, हिंदी प्रोजेक्टमध्ये एवढं छान लेअरिंगचं काम करता येणं, thanks to my director and thanks to my entire production and also Disney Plus Hotstar. म्हणजे जतीन सरांनी लिहिलंसुद्धा आहे आणि त्यांनी डिरेक्टसुद्धा केलं आहे, जतीन वागळे. त्यानंतर कीलाईट प्रोडक्शन्स यांनी प्रोड्यूस केली आहे आणि डिझनी प्लस हॉटस्टारवर येते आहे. आणि मला असं वाटतं एवढं भारी कॉम्बिनेशन मिळणं, मी म्हणते ना की मी खरंच I have been grateful.
खरं यार.
आणि I just hope, मला आत्तापर्यंत कामावर काम मिळत गेलं आहे, तर I just hope की commander karan saxena या प्रोजेक्टने माझे अजून ॲव्हेन्यूज ओपन होतील आणि मला अजून खूप छान छान क्वालिटी कामं मिळत जातील.
पण याची ऑडिशन प्रोसेस काय होती नेमकी? कसं घडून आलंय तुझ्यासाठी?
ॲक्च्युली माझी मीटिंग झाली की लाईट त्यांच्यावर, त्यांनी मीटिंगसाठी बोलवलं आणि त्यात जतीन सर होते आणि त्यांनी मला जस्ट सांगितलं हे असंच त्या कॅरेक्टरचं सगळं सगळं सांगितलं आणि ते म्हणाले की तुला करायला आवडेल का?
हं, हं.
म्हटलं definitely, who would say no.
No, right.
पण त्यांचं शूट असणार होतं 18 एप्रिलपासून आणि त्या कॅरेक्टरसाठी त्यांनी सांगितलं होतं की बाईक येते का? तर मी म्हटलं बाईक नाही. आणि माझं असं आहे की जे काही आहे ते खरं सांगून टाका, because मी आत्ता हो म्हणणार आणि त्याच्यानंतर मी लगेच 5 एप्रिल ते 15 एप्रिल मी स्पेनला गेले होते.
हां.
तर मी म्हटलं होतं यार आहे ना 18पासून शूट सुरू करायचं आहे, माझं कायच होणार आहे, म्हणजे नाहीच आता.
आणि मी त्या तिथे ते लगेच सांगितलं की मी 5 ते 15 एप्रिल नाही आहे, त्याच्यानंतर मला बाईक पण चालवता येत नाही, पण मी शिकेन <laughs> जे काही येते.
हां. हां.
ते म्हणाले अच्छा ठीक आहे. मी ॲक्च्युली मी बाहेर निघाले मीटिंगमधून आणि मी म्हटलं गेलं, because तुमचं एक प्री असतं तुमचं.
बरोबर आहे.
मी आत्तापर्यंत पोलीस ऑफिसरचं काम केलेलं नाही आहे, तर काहीतरी त्याचे वर्कशॉप होत, काहीतरी होईल. आणि मी जेव्हा स्पेनला होते तेव्हा मला कॉल आला की ओके, हे फायनल झालेलं आहे and you have to come. मी म्हटलं पण मी इंडियातच नाही. ते म्हणाले नाही, तू 15ला येतेस ना, तू डायरेक्ट लुक टेस्टला ये.
हां.
सो मी एअरपोर्टवरून डायरेक्ट लुक टेस्टला गेले आणि मी 18पासून शूट केलं, म्हणजे 15ला आले.
आणि ते बाईक शिकायचं?
ते मी त्या ड्युरिंग शिकले आणि मी टचवूड, बट मी अजून एक साधारण 5 ते 6 सेशन्समध्ये बाईक शिकले.
वॉव!
हो, आणि अजूनही त्याचे निटीग्रिटी जी असते की टर्न करताना जरा पायच पोचत नाही वगैरे, ते सगळं आहे म्हणजे.
हं, हं, हं.
पण या, बट I have learned आणि एका सिक्वेन्समध्ये मी चालवली. आणि मला असं वाटतं की it's a challenge, कारण तुमच्या स्किल सेट पण इम्प्रूव्ह होतो त्याने.
ॲब्सोल्युटली.
मला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की मी बाईक शिकेन, कारण मेजर बेसिक प्रॉब्लेम की पाय पोचत नाही हा एकदम.
पाय पोचत नाहीत.
आणि मग ते नको बाबा, भीती वाटते पडणार. आणि ती मॅव्हरिक होती, ती खूप हेवी पण होती, पण मला खूप मजा आली.
पण पोलीस ऑफिसर खरं तर ही जबाबदारीची भूमिका आहे ऋता. कुठल्या कुठल्या गोष्टींकडे तू लक्ष ठेवलंस या संपूर्ण प्रोसेस दरम्यान, किंवा आधी कधी केलं नाही आपण, सगळी वेगळी कॅरेक्टर केली आहेत आणि हे एकदम 360 डिग्री अपोजिट. आपण हिंदी वगैरे नंतर बोलूयात, पण ती भूमिकाच तितकी रिस्पॉन्सिबिलिटी असणारी आहे. काय तू स्वतःला सेटवर जाताना म्हणा किंवा कॅरेक्टरबद्दल सांगत होतीस?
What a feeling जेव्हा तुम्ही युनिफॉर्म घालता, मी एक्सप्रेसच नाही करू शकत.
युनिफॉर्म घालता या.
आणि मला असं वाटतं की from that day I have been more grateful. मला असं वाटतं कधी कधी आपण thank you बोलायला विसरतो ना, तर आणि माझ्या घरी म्हणजे माय मावशी is a DCP, तर मी तिथूनच तिला मेसेज केला होता की मला जरा हायरार्की वगैरे पाठव, मला काहीच माहीत नाही.
हां.
मला ते मी हे हा ते जे एक वर्ल्ड आहे ते मी फक्त सिरीजमध्ये बघितलं आहे किंवा because I love watching shows like Homeland, Fauda किंवा हे सगळं मला प्रचंड आवडतं बघायला. पण असं कधी स्वतःला करायला मिळेल असं मला आयुष्यात वाटलं नव्हतं. तर ते आणि दुसरी गोष्ट एक तर मला एक सतत असं होतं जे मी जतीन सरांना म्हणत होती, सर मला टॉमबॉय नाही करायचं आहे, सर मला टॉमबॉय नाही, एक असं एक I know because it is म्हणजे बऱ्याचदा असं होतं की female officer it is very difficult की तुम्ही आजूबाजूला एवढे मेल्स आहेत आणि त्यात तुम्ही स्वतःचं एक स्टँडिंग करून तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे.
या. तुम्ही.
तर एक बऱ्याचदा ती बॉडी लँग्वेज होऊन जाते तशी, which is okay, which is fine. पण मला ते टिपिकल टॉमबॉईश करायचं नव्हतं, मला ते फेमिनाईन ठेवायचं होतं, which thanks to Jatin sir की ते मला म्हणाले की हो, आपण ते वर्कआउट करू शकतो.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट मला असं वाटतं की जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की अरे आर्मीमधले आहेत किंवा पोलीस आहेत, अरे ते किती स्ट्रॉंग आहेत ना, हे आपलं नॅचरली येतं, राईट?
हं, हं. राईट.
कारण त्या युनिफॉर्मचा तो रिस्पेक्ट आहे, ते त्या that work demands them to be strong. पण कुठेतरी आपण एक विसरतो की लाईक कोविडच्या काळात ते इतकं काम करत होते, आपण हे विसरत होतो की त्यांनाही त्यांची फॅमिली आहे.
किंवा त्यांनाही. आणि मला असं वाटतं त्यांची family makes them very human. आपल्याला एक तर ते जे रचनाच्या कॅरेक्टरचं आहे ना की तिची जी वीकनेस आहे ते तिचे बाबा आहेत. ते it's a very father daughter beautiful relationship ज्या पद्धतीने त्यांनी त्या सिरीजमध्ये दाखवली आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे ना ती खूप लवेबल वाटते, ती खूप ह्युमन वाटते की अरे हो यार, म्हणजे त्यांनाही त्यांचे त्यांचे फॅमिलीचे इश्यूज जे असं मला असं वाटतं खूप वेळा ते ॲड्रेस केले जात नाहीत.
राईट.
They have to put up their best face, घरी काहीही चालू असो.
बरोबर बरोबर.
तर मला असं वाटतं ते मला खूप एक्सप्लोअर करता आलं. आणि बॉडी लँग्वेज असो किंवा बाकीच्या ज्या मला हेही माहीत नव्हतं गेल्यावर कसं सल्यूट काय, तर ते thanks to our director.
ते सगळं शिकली आहेस.
त्यांनी सगळं आम्हाला त्या त्या सीनच्या वेळेस कसं उभं राहायचं काय हे सगळं त्यांनी शिकवलं.
शिकवलं.
कारण त्यांनी खूप सिरीज केल्या आहेत, त्यांनी भोकाल केलं आहे, त्याच्यानंतर आत्ता त्यांची एक नवीन सिरीज आहे, त्यामुळे त्यांना he is very much familiar with the whole world.
हो.
तर ते सगळं त्यांनी खूप thanks to him.
पण रचनामधला कोणता गुण ठेवलाय स्वतःकडे शूटिंग संपल्यानंतर?
म्हणजे
पण डिफरंट असेल ना ती ऋतापेक्षा?
the fire I think खूप सिमिलर आहे. एक सतत जे स्वतःला प्रूव्ह करणं जे आहे की नाहीच, म्हणजे कम्फर्ट झोनमध्ये नाहीच बसू शकत ना मी ना ती.
अच्छा. Right right.
आणि she wants to make her mark, she wants to prove. मला असं वाटतं that drive connected with me and also her relationship with a father, ते खूपच सुंदर ज्या पद्धतीने ते लिहिलं गेलं आहे. आणि त्याच्यानंतर काही सीन्स पण जे माझ्या वाट्याला आले, म्हणजे not just ती फक्त वगैरे असं नाही आहे, she has a proper author backed role, so that's what I like most.
He series करताना, commander karan saxena ही सिरीज करताना hruta, एखादी गोष्ट जी तुला कलाकार म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून, मे बी त्या दोन डिफरंट पण असतील, सगळ्यात कठीण गेली की तुझ्या कस लावणारी ठरली, ती काय होती?
Action sequence,
action.
बापरे.
<laughs>
आणि thank God, मी सतत हे म्हणते thank God गेले वर्षभर almost I have been very consistent with my workouts. It helped me a lot. म्हणजे I have lost a lot of weight during the shoot because खूप चेस सिक्वेन्स आणि त्याच्यानंतर आणि ना मी असं की गन फायर करणं की हे मला असं वाटतं की हे मला पण करायला मिळणार.
हां हां हां.
I was very kicked about it. तर ते physically it was very challenging. आणि मला खूप असे बेसिक प्रश्न होते, सर ये इधर अगर बुलेट फायर होने वाले तो म्हणजे चेहऱ्यावर नाही ना येणार हे, म्हणजे because I have not been काय म्हणा well versed with that kind of shooting.
या.
त्यामुळे ते
आणि अशा प्रकारचे विषय जेव्हा असतात तेव्हा तो शूटिंगचा ऑरा सुद्धा एक एकदम वेगळा असतो.
different आहे, everybody is on toes. आणि even Gurmeet sir who is playing commander Karan Saxena, ते सगळे ॲक्शन त्यांनी स्वतः केलेले आहे, म्हणजे without the cable and everything, because he is into fitness, he is into MMA.
या.
It is so inspiring because तुम्ही त्या schedule I shot for 32 days, 32 33 days. आणि मी I have never seen him की नाही मी हे नाही करणार नाही. So that is very inspiring I feel. So it's कारण माझे मॅक्झिमम सीन्स त्यांच्याबरोबर आहेत, त्यामुळे मला त्यांना खूप जवळून त्यांचा हा प्रवास बघता आला. So I am really grateful. मला खूप काही शिकायला मिळालं. म्हणजे मला असं झालं की आपण एक जे पटकन नाही म्हणणं हे कधी कधी जे येतं आपल्यात कदाचित, की आपल्याला असं वाटतं की नको आपण, तर हे एक्सप्लोअर करण्याची जी गोष्ट आहे ती मला असं वाटतं physically challenging, it was difficult. म्हणजे I think अनन्यापेक्षा it was physically challenging असं मला वाटायला लागलं आता.
<laughs> absolutely. खूप एक्सपिरियन्सेस आहेत ना hruta तुझ्याकडे या सिरीज दरम्यान, कारण तू म्हणाली जसं 32-33 दिवस शूट केलंय, खूप गोष्टी घडतात सेटवर, आपण खूप त्याच्यातनं शिकत असतो.
बट या, बट कमाल.
जर आज मी म्हणाले की commander karan saxena ही वेबसिरीज तुझ्यासाठी एखादं लर्निंग घेऊन आलाय, तर काय लर्निंग मिळालंय तुला यातनं?
Nothing to be taken for granted. आणि because of Commander Karan Saxena, I think I believe in magic. I believe in your gut, because मला असं मी त्याच्या जस्ट आधी एक शो साईन करणार होते मराठीत आणि समहाव I don't know, मला असं मी जस्ट प्रतीकला म्हटलं की यार I have a gut feeling की ना this year I am gonna do Hindi किंवा दिस इयर मे बी माझ्यासाठी काहीतरी वर्कआउट होईल.
आपले इन्स्टिंक्ट, हां हां,
तर तो म्हणाला ठीक आहे, तुला असं वाटतंय ना, ठीक आहे. आणि दिस हॅपन. त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी I have always worked with my instinct, तर मला असं वाटतं ते कुठेतरी हरवून नाही दिलं पाहिजे मी, तर ते मी एक डेफिनेटली.
वाव,
आणि लर्निंग हे तर you have to be honest with your work आणि हार्डवर्कला तुम्हाला सबस्टिट्यूट नाही आहे.
ॲब्सोल्युटली, खूप मस्त.
नो वंडर की तुमचा पहिला शो असो, 10वा शो होता, 15, मला जमलंय हे तुम्ही कधीच नाही बोलू शकत.
राईट.
मला असं वाटतं ते कुठल्याही फील्डमध्ये आहे. Because and also one thing I have realized is सतत काही ना काहीतरी नवीन येतं यार रोज.
हो,
So you have to adapt to new work culture आणि त्यासाठी तुम्हाला क्लीन स्लेट असणं गरजेचं आहे.
खूप भारी तयार झाली आहे ही वेबसिरीज. म्हणजे मी पाठ करून आले माहिती आहे का, मी चुकून चित्रपट नको बोलायला सवयीनुसार. 8 जुलैला येते डिझनी प्लस हॉटस्टारवर. hruta, तू सिनेमांसाठी अनेकदा तुझ्या प्रेक्षकांना सांगितलंय की थिएटरमध्ये या, मला सांगा काम कसं वाटलंय. आज वेब शो येतोय, इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर येतोय, हिंदीत येतोय, काय सांगशील लाडक्या तुझ्या सगळ्या फॅन्सना, चाहत्यांना?
मला ॲक्च्युली हे मला thank God we are doing this, कारण मला हे ॲक्च्युली बोलायचं आहे की आत्तापर्यंत माझी सिरियल असो किंवा नाटक असो, my fan clubs I won't say, but all the people who love me, they have been extremely loyal to me आणि I am really grateful आणि ब्लेस्ड की मला इतकं की अजूनही लोकं विचारतात मॅम तुमचं कधी काय येतं आहे, आणि काम सुरू नसताना पण त्यांनी आपल्यासाठी एफर्ट्स घेणे हे माझ्यासाठी खूप मॅटर करतं.
या
तर आता फायनली माझा एक वर्षभरानंतर एक कन्नी आली मध्ये फिल्म, बट OTTवर पदार्पण करते असं म्हणायला हरकत नाही हिंदीमधून. तर प्लीज जेवढं प्रेम मला मराठीमध्ये मिळालं तेवढंच प्रेम मला हिंदीमध्ये मिळू दे. आणि काहीही झालं तरी definitely I am not gonna forget my roots from. I always believe तुम्ही कुठेही पोचले तर you should never forget की तुम्ही where you have started.
Correct.
So I am extremely grateful, कारण ते नसतं, it's like a stepping stone, right?
Yeah, obviously.
त्यामुळे ते नसतं तर मी आज इथे नसते. सो thank you. आणि ह्या पुढच्या प्रवासातही तुम्ही खूप प्रेम द्याल ह्याची मला खात्री आहे. त्यामुळे प्लीज माझा शो बघा, commander karan saxena, Only on Disney Plus Hotstar from 8th of July and it's free on mobile. So yeah.
खूप मस्त. Thank you so much and congratulations Hruta.
Thank you so much. Thank you.
मला खूप भारी वाटलं तुला या वेबसिरीजमध्ये बघून, या वेबसिरीजसाठी गप्पा मारून. All the best. मस्त मस्त असेच प्रोजेक्ट कर आणि इथे दरवेळी येत राहा गप्पा मारायला. तुझा एक्सपिरियन्स नक्की शेअर कर. आणखीन काय बोलू? All the best. Thank you.
Thank you so much. Thank you.